साठी जी अमृत योजना आलेली आहे, जिचा टेंडर झाला होता एकोणीस सप्टेंबर दोन हजार एकोणीसला आणि अठ्ठेचाळीस महिने त्याचा टाईम स्पॅन होता, दोन वर्ष ॲक्च्युली. कोविडमुळे तो अजून वाढवून दिलेला दोन हजार तेवीसपर्यंत. तो अनेक अडचणी आल्या, त्यामुळे प काम पाहिजे तसं होत नव्हतं आणि वारंवार आम्ही याचा पाणी दौरा करत असतो. त्यातलाच हा आजचा एक भाग आहे आणि त्या अनुषंगाने बऱ्याच ठिकाणच्या टाक्या बऱ्यापैकी ऐंशी नव्वद टक्के अशा होत आलेल्या आहेत. त्या टाक्यांपासून मेन लाईनला जी नेटवर्किंग पाहिजे ती तिला काही अडचणी आहेत का याचा आढावा घेतला, त्या काही अडचणी असतील त्या सो कशा सोडवल्या जातील हे बघितलं. एकंदरीत असा जे ब एक साधारण दीड वर्षापूर्वी ज्या मोठ्या प्रमाणात अडचणी होत्या त्या सर्व निघून गेलेल्या आहेत. आता फक्त इम्प्लिमेंट आणि हे कनेक्शन हा विषय राहिलेला आहे. मला वाटतं मार्च एप्रिलपर्यंत म्हणजे ही योजना कार्यान्वित होण्यासारखी परिस्थिती दिसते सध्या.
आपल्या मतदार
अशा अनेक अडचणी आल्या, काही मुद्दामून आल्या, काही याच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय.
सर काय निधी वगैरे येताना पण मागे त्रास झाला होता, तिथे कुठे बाधा येते का?
त्रास मला निवडून आल्यापासून होते, तो काही विषय नाही आहे, परंतु ही जी स्पेशल अमृत योजनेबद्दल जे मी आज तुम्हाला बोलतो की याचा डी पी आर बनवताना तुम्ही पहिला इथे टाकी कुठे, टाकीपासून तुमची पाईपलाईन निघते, मग ते नेटवर्किंग होते ना. परंतु असा कुठला डी पी आर न बनवता सरसकट फक्त टेंडर काढायचं काम केलं गेलं होतं. टाक्यांचे लोकेशन फायनल नव्हते झाले, जे झाले त्या जागा ताब्यात नव्हत्या, त्यामुळे यांचा एकीकडे नेटवर्किंगचं काम चालू असताना टाक्यांचं लोकेशन फायनल होत नव्हतं, त्यामुळे अनेक अडचणी आल्या आणि अंदाधुंद प्रकारे काम चालू होतं याचा. आता तुम्ही बघाल की कोळेगावाचा जो आमच्या जिथनं ज्या तीन टॅपिंग आहेत त्यातली एक टॅपिंग आमची कोळेगावात होते, परंतु तो जो रस्ता आहे कोळेगावचा बायपास रस्ता, तो घाईघाईत मी त्या ठिकाणी निधी दिला होता, पण माझ्याकडनं होईल म्हणून घाईघाईत तो बिना टेंडर कॉन्क्रीटमध्ये करून टाकला. परंतु अडचण अशी आली तिथे आता की तो रस्ता तोडून पाईप टाकू शकत नाही पुन्हा, त्यामुळे साईडने घ्यायचे तर लाईटचे पोलमध्ये येतात. मग त्यांना आम्ही आमदार निधी दिला तर तिथे गटाराची कामं नव्हती, मग तिथे आता प पालिकेतनं मी एक एक कोटी पंधरा लाख निधी पास करून घेतला. अशा अनेक अडचणी आल्या, काही ब मुद्दामून आल्या, काही प याच्या ढिसाळ का नियोजनामुळे आल्या, परंतु एकंदरीत आता समाधानकारक अशी परिस्थिती दिसते आणि योजना कार्यान्वित लवकरच होईल असं दिसतंय. मी जास्त बोलू शकत नाही, परंतु काही गोष्ट तुमच्यासारखेच काही मित्र असतात ते आम्हाला सांगत असतात की हे जाणून बुजून केलेले पेरलेले, आता त्यातलं तथ्य निवडणुकींच्या निकालानंतर दिसून येतील.
येणार आहे काय संकेत आहे की शिव शिंदे गटासोबत युतीची चर्चा आहे.
नाही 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 आम्ही तर स्पष्ट केले, आमची उमेदवारी जाहीर करायला सुरुवात केलेली आहे. तरी याबाबत अधिक स्पष्टता आमची माननीय राजसाहेब आता तेवीस तारखेला आमचा मेळावा होतो तेव्हा जाहीर होईल. बघूया, निवडणुका आल्यात, काहीतरी होईल.
हरिया हरियाणामध्ये बी जे पी आणि अ, काश्मीरमध्ये Maharashtra त काय फरक पडणार का?
मध्ये अपेक्षित होतं, काश्मीरमध्ये अपेक्षित होतं की बी जे पी तशी येऊ शकत नाही, कारण जम्मू आणि काश्मीर असे दोन सरळ सरळ विभागणी होती यांची आणि काश्मीरमध्ये भाजप गैरभाजप जास्त सीट येतात. परंतु हरियाणात असं वाटलं नव्हतं की बी जे पी येईल, परंतु आली. काय जादू केली माहीत नाही, परंतु एकंदरीत भाजपला कुठेतरी एक आशा दिसते.
Maharashtra त ते जादू चालणार का बरं?
Maharashtra त आता काय जादू चालते काय माहिती, कारण कसं आहे, लोकसभेला वेगळ्या लोकांचा मूड होता, लोकसभेला लोकांना कोणावर राग काढायचा होता वेगळ्या लोकांवर. आता आम्ही आमदार आहोत, आमच्यावर कोणावर राग काढायचा असेल, कामं केली नसतील. प्रत्येक निवडणुकीचा पॅटर्न हा वेगळा असतो, त्यामुळे असं काही सांगू शकत नाही.
कल्याण लोकसभेमध्ये.